एक लाख रुपयांचे प्रथम बक्षीस असलेल्या मराठा प्रीमियर क्रिकेट लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये सोळा संघांनी सहभाग नोंदविला आहे.
सोलापूर शहर जिल्ह्यामधील मराठा समाजातील क्रिकेट खेळाडूंकरता मराठा प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन नेहरू नगर इथल्या शासकीय क्रीडांगणावर करण्यात आलं आहे. या स्पर्धेची सुरुवात सव्वीस मार्चपासून सुरू होणार असून अंतिम सामना तीस मार्च रोजी खेळण्यात येणार असल्याची माहिती आयोजक प्रशांत बाबर यांनी पत्रकार परिषदेत दिली. हे या स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे. सोलापुरातील विजापूर रोडवरील नेहरू नगर शासकीय मैदानावर या होणाऱ्या स्पर्धेमध्ये सोलापूर शहरातील आठ संघ व सोलापूर ग्रामीणमधील आठ संघ अशा सोळा संघांनी सहभाग नोंदवला आहे. ही स्पर्धा टेनिस बॉलवर खेळवण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये एकूण दोनशे छप्पन्न खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. दरम्यान या स्पर्धेकरता प्रथम पारितोषिक एक लाख रुपये, द्वितीय पारितोषिक एकावन्न हजार, तृतीय पारितोषिक पंचवीस हजार हे ठेवण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेस राम साठे, शंकर पवार, सागर गव्हाणे, रोहित जाधव, प्राध्यापक अश्विन नागणे आदी उपस्थित होते.
मराठा समाजातील क्रिकेट खेळाडूंसाठी मराठा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन अ, शासकीय मैदान नेहरू नगर येथे सव्वीस मार्च ते तीस मार्च या पाच दिवसामध्ये पाच दिवसासाठी करण्यात आलेले आहे. या स्पर्धेकरिता प्रथम पारितोषिक हे एक लाख रुपयाचे आहे, द्वितीय पारितोषिक हे एकावन्न हजार रुपयाचे आहे आणि तृतीय पारितोषिक हे पंचवीस हजार रुपयाचे आहे. आणि व्यक्तिगत पारितोषिकांमध्ये मालिकावीर पारितोषिक हे दहा हजार रुपयाचे आणि अ, उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट फलंदाज म्हणून अ, पाच पाच हजार रुपयाचं पारितोषिक आहे आणि प्रत्येक मॅचला मॅन ऑफ मॅच म्हणून सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. अ, त- आमचा एवढाच उद्देश आहे की मराठा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा घेण्याचा की मराठा समाजातील सोलापूर शहर व जिल्ह्यातील क्रिकेट खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि एकत्र येण्याची संधी मिळावी, याच उद्देशाने आम्ही ही स्पर्धा घेत.